आपण बघणार आहे prime numbers. Okay, prime number म्हणजे काय? तर प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या. याला मराठीमध्ये मूळ संख्या म्हणतात. समजलं का? आता मूळ संख्याचा याची जी डेफिनेशन आहे ती काय आहे? वाचा, माझ्यासोबत बोलायची.
A number which has
only two factors, one and the number itself, is called a prime number. Okay, म्हणजे जी संख्या जी एक आणि स्वतः, ती स्वतः आणि एकच्या टेबलमध्ये एक, दोन, तीन, चार तर आहेच आणि स्वतःच्या टेबलमध्ये एकदा येते. कळलं का? जी संख्या एक आणि स्वतः या दोन संख्यांनी पूर्ण भाग ज्या संख्येला जातो, दोन संख्यांनी ज्याला पूर्ण भाग जातो, म्हणजे त्या संख्येला कुठली संख्या म्हणतात? मूळ संख्या. म्हणजे फक्त दोननीच जातो. दोन दोन म्हणजे कुठल्या? फक्त एक. एकनी तर सगळ्यांना भाग जाणारच आहे. कळलं का? कारण एकच्या टेबलमध्ये सगळेच येणार. आणि स्वतः आपण जसं की कुठलीही प्राईम नंबर असेल, आता कुठला आहे हा? टू आहे. तर टू टूच्याच टेबलमध्ये येतो, दुसऱ्या टेबलमध्ये येत नाही. म्हणजे टू हा कुठला नंबर आहे मग? Prime number. आता याचा जो फॉर्म्युला सांगितलेला आहे, फॉर्म्युला आहे D D B B C B B C B A. Okay, हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. बोला माझ्यासोबत.
D D B B C B B C B A.
Okay, आता हे काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. ए म्हणजे वन, हा, बी म्हणजे
दोन, थ्री
सी म्हणजे आणि डी म्हणजे फोर.
फोर.
ओके, समजलं आता? ए म्हणजे, बी म्हणजे समजलं. ओके, आता 1 टू 10 मध्ये किती प्राईम नंबर आहेत? तर टू, थ्री, फाय आणि सेवन. ओके, टू, थ्री, फाय आणि सेवन हे कुठल्याच टेबलमध्ये येत नाही दुसऱ्या, फक्त स्वतःच्या येतात. आणि वन टू तर येणारच ना, 1, 2, 3, 4, 5 येणारच. ओके, त्यानंतर म्हणजे हे किती आहे? फोर आहे. फोर आहे म्हणजे डी. ओके, डी फोर. समजला? त्यानंतर 11 टू 20 मध्ये काय आहेत? 11, 13, 17, 19 हे कुठल्याच टेबलमध्ये येत नाही, स्वतःच्या येतात. त्यानंतर 21 टू 30 किती आहेत बोला?
29.
हा, 31 टू 40 मध्ये कोणकोणते?
31, 37.
हा, 41 टू 50 मध्ये?
41, 43, 47.
हा, 51 टू 60 मध्ये?
53, 59.
हा, 61 टू 70 मध्ये?
61, 67.
हा, आणि 71 टू 80 मध्ये?
71, 73, 79.
81 टू 90 मध्ये?
83, 89.
91 टू 100 मध्ये?
97.
आता 91 टू 100 मध्ये एकच येतो प्राईम नंबर, मूळ संख्या एकच येते, 97. कळलं का? एकच येते. मग आता मी तुम्हाला हा फॉर्म्युला एकदा सांगते. काय? डी डी म्हणजे, आता सांगा, डी म्हणजे चार, चार. बी म्हणजे बी म्हणजे दोन.
दोन.
सी म्हणजे डी म्हणजे बी म्हणजे सी म्हणजे डी म्हणजे ए म्हणजे?
तीन. दोन. दोन. तीन. दोन.
समजलं? हा, आता लक्षात ठेवायचं, सगळ्यात सोपी जी आहे, काय लक्षात ठेवायचं, मूळ संख्या नेमकं कशाला म्हणतात हे लक्षात ठेवायचं. कशाला म्हणतात? कशाला म्हणतात? जे कुठल्याच टेबलमध्ये येत नाही, फक्त स्वतःच्याच टेबलमध्ये येते. कुठल्याच पाढ्यात न येणारी संख्या जी स्वतःच्याच पाढ्यात येते, दुसऱ्या कुठल्याही पाढ्यामध्ये येत नाही, त्याला काय म्हणतात? हा, म्हणजेच काय? Prime number. Okay, समजलं? आता हे पूर्ण डेफिनेशन लिहून घ्यायची, पाठ करायची आणि कम्प्लिटली लक्षात ठेवायचे. येईल ना तुम्हाला सगळं? आता तुम्हाला प्रश्न पण आहेत, वेब पेपरमध्ये बऱ्याच वेळेला येतात की 11 टू 20 मधल्या प्राईम्स नंबर तुम्हाला लिहायला सांगतात. तर या फॉर्म्युल्यामधून तुम्ही लगेच लक्षात ठेवसाल किती आहे त्याच्यात प्राईम नंबर 4 आहे. तुम्हाला विचारले जाते की 41 टू 50 मध्ये किती प्राईम नंबर आहेत, किंवा तुम्हाला डायरेक्ट विचारलं 1 टू 100 मध्ये किती प्राईम नंबर आहेत, तर तुम्ही काय करणार? BB, BBC, BBC आणि BA हे असं ते असं लिहायचं आणि याला प्लस करायचं, म्हणजे तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं. समजलं? समजलं सर्वांना?
हो.
ओके.